नमस्कार. तर लाड़की बहिन योजना सप्टेंबरचा हप्ता जो आहे तो आजपासून तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि याची माहिती जी आहे ते आपले महिला व बाल विकास मंत्री आदितीताई सुनील तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. तर तुम्ही ई के वाय सी केलेली असेल किंवा नसेल तरीही तुमच्या बँक खात्यात जो आहे तो सप्टेंबरचा हप्ता जो आहे तो तुमच्या बँक खात्यात जमा होईल. चला आपण तर ती काय माहिती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाड़की बहिन योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाड़की बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संबंधित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेल्या समीक्ष सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्ग मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून Ladki Bahin Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील दोन महिन्यात पुढील दोन महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती.